नमस्कार, Raj 7 News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस तसेच रस्ते साधन सुविधा व आस्थापन विभागाचे प्रमुख अध्यक्ष श्री योगेश परुळेकर साहेब यांच्या मार्गदर्शनात व महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज्य उपाध्यक्ष तसेच रस्ते साधन सुविधा व आस्थापनाचे कार्याध्यक्ष श्री रावसाहेब कदम, रस्ते साधन सुविधा व आस्थापना विभाग उपाध्यक्ष श्री अतुल पाटील, धुळे जिल्हा संघटक श्री राजेश भाऊ दुसाने, जिल्हा सल्लागार श्री दीपक बच्छाव, धुळे तालुका संघटक राजूभाऊ महानोर, धुळे शहर सचिव हर्षल यादव यांच्या उपस्थितीत माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्या विचारांना प्रेरित होऊन नेर व शिरदाणे गावातील संजय बन्सीलाल बदाने, योगेश बदाने, अभिजित ठाकरे, सिद्धेश्वर बदाने, कपिल बागुल, दीपक संजय भील, विशाल सोनोने, योगेश अहिरे, अर्जुन सोनोने, नईम बागवान, सचिन रतन पाटील, समाधान सांगवे, लालचंद शेलार, नागेश महानोर, दिनेश गायकवाड या सर्व मनसे सैनिकांचा पक्षप्रवेश झाला. तसेच काही प्रमुख पदे श्री रावसाहेब कदम यांच्या हस्ते देण्यात आले. रावसाहेब कदम यांनी सर्व मनसे सैनिकांना मार्गदर्शन केले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे धुळे तालुक्यातील सर्व ग्रामसेवक आपलं ग्रामीण विभागातील सगळे जे मुलं जे आहेत त्यांचा आज आम्ही प्रवेश घेतला आहे. प्रवेश आणि त्यांची नियुक्ती पण केली. तर आज रोजी राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आणि रावसाहेब कदम कार्याध्यक्ष आणि अतुलजी पाटील यांच्या मार्गदर्शनाने आम्ही हे काम सुरू केलेलं आहे. आणि त्या कामात आज रोजी आम्ही सर्व पदाधिकारी उपस्थित राहून सर्वांच्या नियुक्त्या करून सगळ्यांचा प्रवेश करून म्हणजे ग्रामस्थांच्या म्हणजे शिरदाणे, खंडलाय, नेर इथले सर्व मुलांचा आम्ही आज प्रवेश घेऊन सर्वांना नियुक्ती करून सगळ्यांना पुढील कारभार देऊन त्यांच्या पुढील वाटचाली म्हणजे पक्षाचं चांगलं काम करतील यासाठी आम्ही त्यांच्यावर जबाबदारी टाकली आहे. त्यासाठी आज रोजी आम्ही सर्वजण इथं उपस्थित राहून या ऑफिसमधून सगळ्यांची नियुक्ती करून त्यांना पुढील वाटचालीसाठी काम दिलेलं आहे. जय महाराष्ट्र. दुसरं काही बोलायचं होतं काय असं?